नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर लिपिक आणि लेखालिपिक या दोन पदांसाठी पदवीधर उमेदवारांना खूप चांगली अशी संधी असणार आहे. तर याची जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात असणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेशी संबंधित. यात वेतन पण तुमच्यासाठी चांगलं आहे, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या दरम्यान तुम्हाला वेतन देखील भेटणार आहे. अठ्ठावीस मार्च पासून अर्ज सुरू होत आहे आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या पदांसाठी पात्रता काय, रिक्त पदे काय आहे, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेसाठी आपली ऑल इन वन बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार सर्व विषयांचा समावेश बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. बघा, ही नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत आलेली ही जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये त्यांनी गट क आणि गट ड यासाठी जवळपास सहाशे वीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया त्यांनी इथं सुरू केलेली आहे. महत्वाच्या तारखा जर पाहिल्या तर अर्ज सुरू होणार आहे अठ्ठावीस मार्च पासून. अठ्ठावीस मार्च पासून सुरू होणार आहे, जवळपास बारा वाजेपासून सुरू होणार आहे आणि हा अकरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा मे पर्यंत हे अर्ज चालणार आहेत. खूप चांगली अशी मुदत दिलेली आहे. तर या मुदतीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार जे तयारी करू इच्छितात तर त्यांनी नक्की अर्ज जे आहे तर तो केलाच पाहिजे. प्रवेशपत्र कधी येईल, हॉल तिकीट कधी येईल, परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला येईल आणि परीक्षा कधी असेल तर याच्याबाबत लवकर जे आहे तर ते कळवण्यात येईल. मे बी मेच्या एंडिंगमध्ये असू शकतात किंवा ही परीक्षा आता जून मध्ये असण्याची शक्यता आहे. पात्रता आपण पाहूया. बघा, पात्रता जर आपण पाहिली तर या दोघी पदांसाठी पात्रता एकच आहे मित्रांनो. पहिली काय आहे की त्यांच्याकडे पदवी पाहिजे, पदवी पाहिजे. मग ती पदवी कोणत्याही शाखेची चालेल, काही घेणं देणं नाही. पण पदवी सोबत आणखी एक व्यावसायिक अर्हता पाहिजे, ती म्हणजे टायपिंग पाहिजे. टायपिंग, पण ही टायपिंग कशी पाहिजे लक्षात घ्या. ही टायपिंग पाहिजे तीस मराठी, तीस मराठी आणि चाळीस इंग्लिश. आलं लक्षात? तीस मराठी आणि चाळीस इंग्लिश ही दोन्ही पाहिजे. इथं व शब्द वापरलेला आहे मित्रांनो. बघा, इथं व हा शब्द वापरलाय. व म्हणजे प्लस म्हणजे काय, त्यासोबतच म्हणजे तीसचं पण तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे आणि चाळीसचं पण पाहिजे, दोन्ही तुम्हाला इथं लागणार आहेत. कोणी म्हणेल माझ्याकडे थर्टीचं मी अप्लाय करू शकतो का नाही, कोणी म्हणेल माझ्याकडे फक्त फोर्टीचं अप्लाय करू शकतो का नाही, तर तुम्हाला या दोन्ही टायपिंग सर्टिफिकेट लागतील तर तुम्ही लिपिक आणि लेखालिपिक या दोन्ही पदांसाठी अप्लाय करू शकता. बघा, पात्रता आहे पदवी.
प्लस टायपिंग असणं गरजेचं आहे, थर्टी आणि फोर्टी हे दोन असणं गरजेचं आहे. वेतन जर पाहिलं, लिपिक टंकलेखक आणि लेखालिपिक दोघांची वेतन श्रेणी ही एस सिक्स आहे. एस सिक्स असल्यामुळे यांचं वेतन जातं एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. एकोणावीस हजार नऊशे हे सुरुवातीला तुमचं बेसिक पे असेल. या बेसिक पे मध्ये काय ऍड होईल? तुमचं एच आर ए म्हणजे घरभाडे भत्ता, त्याच्यानंतर डिअरनेस अलाउन्स म्हणजे काय तुमचा महागाई भत्ता, त्याच्यानंतर तुमचा टी ए ऍड होईल, ट्रॅव्हलिंग अलाउन्स, त्याच्यानंतर बाकीच्या काही गोष्टी ऍड होतील तुमच्या, आणि त्याच्यानंतर हे पेमेंट तुमचं जवळपास तीस पस्तीसच्या पुढे जे आहे तर ते जाणार आहे. रिक्त जागा पाहूया लिपिकच्या. तर लिपिक टंक लेखनच्या एकशे पस्तीस जागा आहेत, म्हणजे खूप चांगल्या अशा जागा बघायला मिळतात आपल्याला इथं. एक महानगरपालिकेत एवढ्या सगळ्या लिपिकच्या जागा आहे ना, ही मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये जर पाहिलं बघा, अनुसूचित जाती यांच्या किती जागा आहेत? दहा जागा आहेत. अनुसूचित जमातींच्या बारा जागा आहेत. त्याच्यानंतर व्हीजेएच्या चार जागा आहेत, एनटीबीच्या दोन जागा आहेत, एनटीसीच्या पाच जागा आहेत, एनटीडीच्या चार जागा आहेत, एसबीसी प्रवर्गाची एक जागा आहे, ओबीसीच्या पंचवीस जागा, एससीबीसीच्या चौदा जागा चांगल्या जागा आहेत, ईडब्ल्यूएसच्या चौदा जागा आणि ओपनवाल्यांचे चौवेचाळीस जागा. तर अशा पद्धतीने आपल्याला एकशे पस्तीस जागांचं कॅल्क्युलेशन बघायला मिळतं कॅटेगरी वाईज. त्याच पद्धतीने लेखालिपिकचं जर पाहिलं तर लेखालिपिकचे जवळपास अठ्ठावन्न पदे आहेत. किती? अठ्ठावन्न पदे आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातींचे किती पद आहेत? आठ पद आहेत. अनुसूचित जमातींचे किती पद आहेत? चार पद आहेत. बीजेए दोन, एनटीबी दोन, एनटीसी दोन, एनटीडी एक, एसबीसी एक, ईडब्ल्यू ओबीसी जे आहेत तर ते सात, एससीबीसी सहा, ईडब्ल्यू एस सहा, ओपनच्या एकोणावीस. तर हे अशा पद्धतीने जागा ज्या आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. वयोमर्यादा जर पाहिली तर कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण झालेला उमेदवार या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतो. ओपनवाला अडतीस वर्षांपर्यंत भरू शकतो आणि जो कोणी कॅटेगरीमध्ये असेल तर तो त्रेचाळीस वर्षांपर्यंत भरू शकतो. परंतु ही सगळी डेट असणार आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी. या डेटनुसार तुमचं अंतिम वय, तुमचं किमान वय आणि कमाल वय दोन्ही मोजलं जाणार आहे. पुढे कामाचं स्वरूप पाहूया. लिपिक टंकलेखनमध्ये तुम्हाला काय काम लावलं जाणार आहे बघा. काम काय असणार आहे बघा, महानगरपालिकेच्या विभाग आणि कार्यालयामध्ये टंकलेखन करणे, टिप्पणी, पत्राचा मसुदा तयार करणे, नस्तीत करणे, संगणकीय कामकाज तसेच Word, PowerPoint, Excel, e office presentation तयार करणं, अभिलेख सुव्यवस्थित आणि संरक्षित ठेवणं, इतर संबंधित लिपिक वर्गीय कामकाज करणं, वरिष्ठांनी सोपवलेली कामे आणि पदाच्या कार्यनियमावलीनुसार विहित जबाबदारी पार पाडणे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, लिखापटीचं जे काही काम असेल तुमचं ते काम करायचंय. उमेदवार योग्य ती सॉफ्टवेअर साधने आणि उपकरणे यांच्या सहाय्यासह ग्राह्य धरण्यातील, म्हणजे काय उमेदवाराला ते वगैरे सॉफ्टवेअर येतात हे त्यांनी गृहीत धरले की त्याला Word, PowerPoint, Excel, e office presentation त्याला येतं, हे त्यांनी गृहीत धरलेलं आहे. पुढे लेखालिपिकचं काय काम असणार आहे बघा.
महानगरपालिकेच्या विभाग आणि कार्यालयामध्ये लेखा कामकाजाशी संबंधित, लक्षात घ्या, लेखा तो लिपिकच आहे परंतु तो अकाउंट डिपार्टमेंटचा लिपिक आहे, तर त्याचा अकाउंट डिपार्टमेंटशी संबंधित टंकलेखन करणे, टिप्पणी, पत्र मसुदा तयार करणे, नस्ती तयार करणे, लेखाविषयक संगणकीय कामकाज करणे, लेखा अभिलेख सुव्यवस्थित ठेवणे, संरक्षित ठेवणे आणि संबंधित लिपिक वर्गीय कामकाज करणे आणि वरिष्ठांनी सोपवलेली कामं करणे हे त्याचं कामाचं स्वरूप असणार आहे. याच्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे? दोघांसाठी अभ्यासक्रम जवळपास सेम आहे, फक्त शेवटचा पॅटर्न वेगळा असणार आहे. बघा कसं, लिपिक टंकलेखक हे गट क चं पद आहे, लेखा लिपिक हे पण गट क चं पद आहे. लिपिक टंकलेखनमध्ये बघा मराठी, मराठीवर किती प्रश्न येतील? पंधरा प्रश्न. पुढे इंग्रजीवर किती प्रश्न येतील? पंधरा. सामान्य ज्ञानवर येतील पंधरा आणि बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंगवर जवळपास किती येतील? पंधरा. पंधरा चौक साठ. तर असे हे साठ प्रश्न तुमच्या अभ्यासक्रमावर निगडीत येतील आणि यांचा दर्जा काय असणार आहे? पदवी लेवलचा, म्हणजे हायर लेवलचा. पुढे चाळीस प्रश्न उरले. चाळीस प्रश्न कशाशी संबंधित असतील? तुमच्या विषयाशी संबंधित प्रश्न असतील, म्हणजे लिपिक टंकलेखन या पदाशी संबंधित चाळीस प्रश्न तुम्हाला विचारले जातील. हे सर्व प्रश्न आपल्याला मराठीत पाहायला मिळतात. एकूण प्रश्न असतील शंभर आणि एकूण गुण असतील दोन. तर निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नाही केलेला आहे, पण मे बी जेव्हा हॉल तिकीट येईल तेव्हा आपल्याला कळेल की निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे का, कारण की टीसीएसच्या पॅटर्नमध्ये आता निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ही असते. वेळ असणार आहे दोन तास, पण हा दोन तास असा मिळणार नाही, त्याच्यासाठी ग्रुप टायमिंग असणार आहे, ते पण पुढे आपण बघणार आहोत. आणि पॅटर्न असणार आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. सेम लेखा लिपिकचा पण सिलेबस असणार आहे, परंतु त्याच्यामध्ये मित्रांनो हा सेक्शन वेगळा असणार आहे, याच्यासाठी तुम्हाला वेगळा अभ्यास करावा लागणार आहे. संबंधित विषय हे चाळीस प्रश्न, बाकी हे तर सेम ॲज it is वरचा पॅटर्न आहे, परंतु हे चाळीस प्रश्न वेगळे असतील आणि वरच्याचे चाळीस प्रश्न वेगळे असतील. त्यांनी पुढे सांगितलेले पण आहे की संबंधित विषय म्हणजे नेमकं काय त्यांच्या दृष्टिकोनातून. बघा, उमेदवार विशिष्ट पदावर नेमणूक होण्यास कितपत योग्य आहे आणि त्याची मानसिक क्षमता किती आहे ते आजमावण्याकरिता परीक्षेच्या वेळी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांमध्ये इतर प्रश्नांबरोबर ज्या पदासाठी, लक्षात घ्या, ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाची कर्तव्य, जबाबदाऱ्या, उमेदवारांनी ज्ञानाच्या ज्या विशिष्ट क्षेत्रातील विशेषज्ञता प्राप्त केली असेल त्या क्षेत्रातील अद्ययावत घडामोडी व त्याला असलेली माहिती, जनतेच्या समस्या या संबंधीचे प्रश्न याचाही समावेश असेल. म्हणजे याच्यात ते कोणते प्रश्न टाकतील तर त्यांनी सांगितलेले एखादा उमेदवार व्यवस्थित पद्धतीने त्याची मानसिक क्षमतेने उत्तर देऊ शकतो, त्याच्यासाठी काही विशेष अभ्यासाची त्याला गरज भासणार नाही, म्हणजे एकदम लॉजिकली तो उत्तर देऊ शकतो. तर असे प्रश्न त्या पदाशी संबंधित असलेले प्रश्न ते आपल्याला ऍड करताना दिसतील. म्हणजे असे हे चाळीस चाळीस प्रश्न आपल्याला या दोन्हींसाठी बघायला मिळतील. पुढे ग्रुप टायमिंग असणार आहे मित्रांनो, दोन तास जी वेळ दिलेली आहे ते दोन तास वेळ सरसकट नाही भेटणार, त्याला ग्रुप टायमिंग पाडला जाईल. इथं ग्रुप टायमिंग विषयी पण सांगितलेलं आहे की बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रत्येक विषयामध्ये सोपे, मध्यम, कठीण प्रश्न गटांमध्ये अंतर्भूत करून त्यानुसार प्रत्येक गटासाठी वेळ निश्चित करून त्याप्रमाणे परीक्षेमध्ये ग्रुप लेवल टायमरची अंमलबजावणी करण्यात येईल. आतापर्यंत जे आपण A B C D group पाहतोय तर त्याच पद्धतीने आता पण आपल्याला हे जे ग्रुप आहे तर ते नक्की बघायला जे आहेत तर ते मिळणार आहेत मित्रांनो. टीसीएसने पॅटर्नमध्ये बऱ्यापैकी बदल केलेला आहे की आता ग्रुप टायमिंग टाकतो आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम टाकतो, तर याचा नक्कीच जो आहे तर तो कट ऑफवर जो आहे तर तो परिणाम होत असतो. परीक्षा शुल्क आपल्याला माहिती आहे की हजार रुपये आणि नऊशे रुपये. निवडणुकीच्या काळात खूप साऱ्या पार्टीजनी घोषणापत्रामध्ये लिहिलं होतं की आम्ही ही जी फी आकारली जाते हजार रुपये नऊशे रुपये, हे दोन हजार चोवीस मध्ये सांगितलं होतं की आम्ही ही रद्द करू. आता दोन हजार पंचवीस संपतील तरी पण ही जी एवढी जी फी आहे हजार रुपये आणि नऊशे रुपये तर ती अजूनही आहे. हजार रुपये नऊशे रुपये घेऊन सुद्धा आता बघा तुम्ही लेखा लिपिक आणि लिपिकसाठी अप्लाय केलं तर ती एकत्र परीक्षा पण होऊ शकते, जसं आदिवासी विकास विभागाचं झालं. तर ते असे जर परीक्षा एकत्र घेतात तर फी देखील त्यांनी ती एकत्र पद्धतीने जी आहे तर ती घेतली पाहिजे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.